नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज आहे आपला श्रावण सोमवार आणि आज चौथा सोमवार, शेवटचा सोमवार आहे. तर माझी इकडे अंघोळ वगैरे सगळी कामं आटोपली, अंघोळही झाली, छान साडी नेसली मी, सुंदर तयार झाली आणि इकडे माझी पूजेची तयारी पण चालू आहे. तर आप आज आहे ना व्हिडिओमध्ये विशेष तुम्हाला काहीतरी सांगणार आहे मी, जे मला मी जाणून घेतली आधी आणि मग ती म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. तर आज काहीतरी आज आपण भगवान शंकराबाबतच बोलणार आहोत. तर आपण श्रावण महिन्यात शंकराची पूजा का बरं करतो, त्यांना विशेष का त्यांचं विशेष पूजा विशेष पूजा का केली जाते श्रावण महिन्यात, तर हे तुम्ही मी तुम्हाला सांगणार आहे. तर जास्त वेळ वाया न घालवता तुम्ही पू माझी पूजा बघत बघत आणि इकडे आपण शंकर भगवानची पूजा श्रावण महिन्यात स्पेशल का असते तर ते मी तुम्हाला सांगते. तर चला आपण व्हिडिओला सुरू करूया. तर सर्वप्रथम शंकर भगवानांना रुद्राभिषेक का केला जातो, तर याचा याचं जो कारण आहे मी ते तुम्हाला सांगते. श्रावणातच आहे ना समुद्र मंथन झालं होतं, ज्यामध्ये हलाहल विष बाहेर आले, जे भगवान शंकरांनी गळ्यात धारण करून जगाचा उद्धार केला. पण या विषाने त्यांच्या शरीरातील उष्णता वाढवली, म्हणजे जे विष त्यांनी प्राशन केलं ना त्या विषाने त्यांच्या शरीरात उष्णता वाढली. विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी सर्व देवतांनी मिळून त्यांच्यावर पाणी म्हणजे जल अर्पण केले. त्यामुळे हे ना शिवलिंगाला अभिषेक करण्यात करतो आपण, म्हणजे तेव्हापासून शिवलिंग शिवलिंगावर आपण अभिषेक करण्याची म्हणजे परंपरा सुरू झाली आहे. तर ही छोटीशी माहिती मला माहीत झाली म्हणून मी तुम्हाला सांगितली. ते विष प्यायले, त्या विषामुळे त्यांना त्यांच्या शरीरात उष्णता निर्माण झाली. ते उष्णता शांत करण्यासाठी सर्व देवतांनी मिळून म्हणजे श शंकर भगवानावर अभिषेक केला पाण्याचा. त्यामुळे ही परंपरा तेव्हापासूनच चालू झाली, म्हणून आपण शंकर पिंडावर स अभिषेक करतो. तर ही छोटीशी माहिती. आणि आपण शंकर भगवानांना बेलपत्र का अर्पण करतो याची पण मी थोडीफार माहिती जाणून घेतली आहे, ते ती पण तुमच्यासोबत शेअर करते. तर शंकर भगवाननी असं म्हटलं की माझ्या डाव्या डोळ्यात चंद्र, उजव्या डोळ्यात सूर्य आणि मध्यभागी अग्नी आहे असं शं शंकर भगवाननी सांगितले होते. बेलपत्र हे शिवांच्या त्रिनेत्राचेही रूप आहे, म्हणजे जो शंकरांचा तिसरा डोळा आहे ना त्याचं रूप मानला जातो बेलपत्राला. बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शंकरासह सूर्य, चंद्र आणि अग्नीची पूजा होते.
असं म्हटले जाते की स्कंद पुराणानुसार बेलाच्या झाडात गिरिजा, महेश्वरी, दक्षिणायनी, पार्वती, गौरी आणि कात्यायनी या देवी राहतात. म्हणून बेलपत्र अर्पण केल्याने या देवींचीही पूजा होते असे मानले जाते. म्हणून हे ना आपण शंकरांना बेलपत्र अर्पण करतो. तर ही थोडीशी माहिती माहीत झाली तर ती पण तुमच्यासोबत शेअर केली मी. आणि आपण श्रावण महिन्यात शंकराची विशेष पूजा का करतो तर याचं कारण पण मी तुम्हाला सांगते. तुम्हाला मार्कंडू ऋषी तर माहीतच असेल, ज्यांना आपल्या श शंकर भगवानाची अख्खी कहाणी माहीत आहे त्यांना तर माहीतच असेल, ज्यांना माहीत नसेल त्यांनी एकदा नक्की ऐकून घ्या. जे आपले मार्कंडू ऋषी होते, ज्यां त्यांचा जो पुत्र होता मार्कंडेय, त्याने दीर्घायुष्यासाठीच श्रावण महिन्यातच मोठी चप तपश्चर्या करून भगवान शंकरांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद प्राप्त केला होता. त्यामुळे यमदेवही मार्कंडेयाचा प्राण घेऊ शकत नाहीत आणि ते अमर झालेत. म्हणजे शंकर भगवानांनी त्यांना शंकर भगवानाकडून त्यांनी असा आशीर्वाद प्राप्त करून घेतला की मला यमदेवही मारू शकणार नाही, म्हणजे आणि मी अमर आणि तो अमर झाला. तर हाच तो कारण आहे श्रावणात दीर्घायुष्य मिळो आणि आपला येणाऱ्या रोगांपासून मुक्ती मिळो यासाठी आपण श्रावण महिन्यात शंकर भगवानाची विशेष पूजा केली जाते. कारण मार्कंडेयाने सुद्धा श्रावण महिन्यातच शंकर भगवानांना प्रसन्न करून हा आशीर्वाद प्राप्त केला होता. म्हणूनच आपण सुद्धा श्रावण महिन्यात शंकराची विशेष पूजा करतो आणि हे मागतो की आपल्याला दीर्घायुष्य मिळो किंवा आपल्याला येणाऱ्या रोगांपासून मुक्ती मिळो. तर यासाठीच आपण ही पूजा केली जातो पूजा केली जाते. शंकर भगवानांची विशेष पूजा श्रावण महिन्यात केली जाते. तर ही माहिती खरं सांगू का मलाही माहीत नव्हती. मग ही माहिती मी मिळवून घेतली आणि मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर ही थोडीफार माझ्या शब्दात मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला ही माहिती चुकीची वाटत असेल तर प्लीज मला एकदा कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, पुन्हा एक, भगवान शंकराला आपण भस्म का लावतो हे तर मला खरंच माहीत नव्हतं आणि हे पण मी थोडी माहिती सर्च केली, मी ते तुम्हाला सांगते. आपण भगवान शंकराला भस्म का लावतो तर शिवपुराणानुसार शिवपूजा भस्माशिवाय अपूर्ण आहे. कारण शिव भस्म का लावतात याविषयी आपले जे आधीचे म्हणजे पूर्वज होते ते सांगतात की दक्ष प्रजापतीनेच म्हणजे जी आपली सतीमाता आहे त्यांचे पिता जे दक्ष प्रजापतीने शिवाचा अपमान केला तेव्हा सतीमाता हवनकुंडात आपल्या प्राणाची आहुती दिली, हे तर सगळ्यांनाच माहीत असेल. तेव्हा शिवजींनी सतीच्या चितेचे भस्म शरीरावर लावले, तेव्हापासून ही परंपरा चालू झाली आहे. म्हणजे जेव्हा शंकर भगवान तिथे जातात, प्रजापती जे दक्ष प्रजापती आहे त्यांच्या घरी जातात, तेव्हा दक्ष प्रजापती प्रजापती शिवभगवानचा खूप अपमान करतात. ते सतीमातेला पाहवत नाही आणि ती हवनकुंडात आपल्या प्राणाची आहुती देते. तेव्हा हे ना सतीमाताची आहुती देते ती, तेव्हा आपले महादेव आहेत ना, आपले शिव शिव मा शिवजी भगवान आहेत ना, ते सतीचे जे चितेचे जे भस्म आहे ना ते शरीरावर लावतात. तेव्हापासून शंकरांना पण भस्म लावतात. तेव्हापासून ही परंपरा चालू झाली आहे. आणि हो, पार्वती माता आहे ना, तीसुद्धा श्रावण महिन्यातच कठीण व्रत केले होते आणि शिवा आपल्या शिवजीला प्रसन्न करून त्यांच्यासोबत लग्न केले होते आणि तो माससुद्धा श्रावण मासच होता. तर ही सगळी माहिती, छोटीशी माहिती मला मिळाली, मी जाणून घेतली आणि मला वाटलं मी तुमच्यासोबत पण शेअर करावी, तर मी तुमच्यासोबत शेअर केली. ही माहिती बरोबर आहे की नाही आहे तुम्ही मला एकदा कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझं भाषेत तुम्हाला समजलं की नाही ते पण मला एकदा कॉमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला इझिली भाषेत, इझी शब्दात मी तुम्हाला सांगव समजवण्याचा प्रयत्न केला. तर अशी थोडीशी माहिती होती, मी तुम्हाला सांगितली आणि ही माहिती तुम्हाला कशी कशी वाटली ती मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शंकर भगवान तुम्हाला सुख, समाधानी, निरोगी आयुष्य देवो ही खरंच शंकराजवळ प्रार्थना करते. Bye bye.